Welcome to Rashmi's rasoi. आषाढ महिना चालू झाला का कोकणात तुम्ही बघाल सर्वांच्याच घरी कोंबडी वडे किंवा मालवणी वडे बनवले जातात आणि सर्वांनाच हे चिकन किंवा मटण सोबत खायला आवडतात. पण जर भाजणी तयार केलेली नसेल तर बिना भाजणीची पण आपल्या घरातलेच पीठ वापरून झटपट असे आज मी तुम्हाला हे मालवणी वड्यांची रेसिपी दाखवणार आहे. त्याकरता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. कोंबडी वडे किंवा मालवणी वडे बनवण्यासाठी 2 वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे. नंतर 1/4 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन किंवा चण्याचं पीठ, पाव वाटी ज्वारीचं पीठ, पाव वाटी उडदाची डाळ, पाव वाटी बारीक रवा, चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हळद, 1 चमचा गूळ. आणि ह्याच्यासाठी आपण खास मसाला तयार करणार आहोत. त्याकरता 1 चमचा धणे, 1 चमचा बडीशेप, पाव चमचा मेथी आणि 5 ते 6 काळी मिरी घेतली आहेत. सर्वात आधी आपण हे धणे, बडीशेप, मेथी आणि काळी मिरी, उडदाची डाळ आहे ना, एक 5 ते 6 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर व्यवस्थित भाजून घेऊया. गॅसवर आपण हा छोटासा पॅन गरम करत ठेवला आहे. ह्याच्यामध्ये ही उडदाची डाळ घेते. उडदाची डाळ आहे ना नॅपकिननी किंवा कपड्याने पुसून घ्यायची आहे. नंतर यात आपण धणे, बडीशेप, मेथी आणि काळी मिरी घालूया. आता एक 5 ते 6 मिनिटांसाठी व्यवस्थित उडदाची डाळ आणि धणे वगैरे भाजून घ्यायचे. कोंबडी वडे किंवा मालवणी वड्यांसाठी हा मसाल्याची उडदाची डाळ वगैरे भाजून झाली आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. थोडंसं अगदी गार झालं का आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. मगाशी भाजून घेतलेली उडदाची डाळ आणि मसाले अशी मिक्सरला आपण बारीक करून घेतले आहेत. वड्यांचं पीठ मळण्याकरता ज्या कपनी आपण तांदळाचं पीठ मोजलं होतं त्याच कपनी 2 वाटी पाणी घेतलं आहे. म्हणजे पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवा, जेवढं आपलं तांदळाचं पीठ आहे ना तेवढंच पाणी घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया ह्या पाण्यामध्ये. अगदी चमचाभरच गूळ घेतले. गूळ टोटली ऑप्शनल आहे, पण गूळ घातलं का वडे खूप छान लागतात. पाव चमचा हळद. आता हे पाणी छान उकळवून घेते. आता वड्यांचं पीठ मळण्याकरता ही परात घेतली आहे. सर्वात आधी ह्याच्यात आपण तांदळाचं पीठ काढून घेऊया. नंतर गव्हाचं पीठ, बेसन, ज्वारीचं पीठ. अगदी नसलं ज्वारीचं पीठ आणि नाही घातलं तरी चालू शकेल. बारीक रवा घेतला आहे हा आपण पाववाटी. रवा घातला ना का वडे छान खमंग बनतात म्हणून रवा आपण यूज केला आहे. नंतर जे आपण इन्ग्रेडियंट्स मिक्सरला बारीक करून घेतलेले ते ॲड करतोय.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सर्व पीठ व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलं आहे. आता जे पाणी उकळवून घेतलंय ते थोडं थोडं करून पाणी मी ॲड करते आणि असं कालता किंवा स्पॅच्युला घेऊन पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे. व्यवस्थित हे पीठ मी मिक्स करून घेते पाण्यामध्ये. पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता हे गरम आहे त्यामुळे आपण थोडं हे पीठ झाकून ठेवूया. थोडंसं गार झालं का नंतर मळून घेणार आहोत. 7 ते 8 मिनिटं झालेत, झाकण काढून बघूया. हे बघा, आपण हात लावू शकतो असं पीठ गार झालं आहे, म्हणजे थोडं कोमटच आहे. आता पाण्याचा हात घेऊन हे पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. एका बोलमध्ये पाणी घेतलं आहे. थोडासा पाण्याचा हात घेऊन, जास्त पाणी घ्यायचं नाही, लक्षात ठेवा. हे पीठ ना वड्यांचं घट्टसरच कधी पण बनवायचं, म्हणजे वडे आहेत ना तेलकट होत नाही. आता हे सर्व पीठ मी छान एकजीव करून घेते आणि मळून घेते. हे बघा, घट्टसर असं हे वड्यांचं पीठ आपण मळून ठेवलं आहे. आता हे एका मी बोलमध्ये ठेवते झाकून. या बोलमध्ये आपण हे पीठ झाकून ठेवलं आहे. थोडासा ना असा पाण्याची बोटं लावायची ह्याला आणि एक 15 ते 20 मिनिटांसाठी हे पीठ आपण रेस्ट करण्याकरता ठेवणार आहोत. जवळपास 20 ते 25 मिनिटं झालेत. हे पीठ आपण थोडं मुरत ठेवलं होतं. हे बघा, जेव्हा मळलं तेव्हा छान असं घट्टच पीठ मळून घेतलं होतं, पण आता अगदी वडे बनवण्यासाठी परफेक्ट असं आपलं हे पीठ तयार झाले आहे. लहान मोठे आपल्याला कसे वडे हवेत त्या आकाराचे आपण हे गोळे बनवून घेऊया. आज वडे आपण ह्या प्लास्टिकच्या बॅगवर थापणार आहोत. चांगल्या क्वालिटीवाली ही प्लास्टिकची बॅग मी घेतली आहे. ह्याला सुरुवातीला थोडंसं तेल लावून घेऊया. नंतर हा एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित आपल्याला हाताने हा थापून घ्यायचा आहे. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही असा हा वडा आपल्याला अगदी परफेक्ट असा थापून घ्यायचा आहे. हे बघा, वडा थापून घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर मध्ये असा छान एक होल करून घ्यायचा आहे, म्हणजे वडा दिसायला छान दिसतो. आता हा वडा बाजूला ठेवते आणि आणखीन एक दुसऱ्या पद्धतीने मी तुम्हाला वडा दाखवते कसा थापायचा. पुन्हा आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि वडा थापण्या अगोदर ना पीठ पुन्हा असं हाताने थोडं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे.
असा हा वडा ठेवायचा. ही प्लास्टिकची बॅग बंद करायची. ही एक प्लेट घेतली आहे, प्लेटच्या साहाय्याने असं प्रेस करून घ्यायचंय. दाबून घेतला का अगदी परफेक्ट असा आपला हे बघा गोल आणि सेम साईजचे असे हे वडे तयार होतात. आता हे वडे दोन तुम्हाला मी तळून दाखवते. तेल पण आपण छान तापून घेतलं आहे. आता हा वडा सोडूया. तेल चांगलं कडकडून तापून घ्यायचं, म्हणजे वडा घातल्याबरोबर हे बघा असा छान वर यायला हवा. आता ह्याला पलटून घ्यायचंय आणि लक्षात ठेवा, वडा आहे ना खूप उलत पालत करायचा नाही, एकदाच त्याला फक्त पलटून घ्यायचं आहे. सुंदर असा आपला हा कोकणी वडा किंवा कोंबडी वडे तयार झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा फुलला गेलाय. तेल व्यवस्थित निथळून घेते आणि एका ताटामध्ये काढून घेते. जो आपण प्लास्टिकच्या बॅगवर वडा थापलेला तो देखील तळून घेऊया. हे बघा, हा वडा पण छान पुरीसारखा आपला टम्म फुगला आहे. पलटून घेते. अगदी 15 ते 20 सेकंडसाठीच एक बाजू ही तळून घ्यायची आहे, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित शिजतो. आता हा वडा पण आपण काढून घेऊया. तुम्हाला आवडतील तसे असे पुरीसारखे वडे किंवा असं थोडेसे होल करून केलेले हे वडे तुम्ही थापू शकता. अशाच पद्धतीने उरलेले सर्व वडे मी बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व आपले हे मालवणी वडे किंवा कोंबडी वडे बिना भाजणीचे सुंदर असे तयार झाले आहेत. मी एकावर एक न ठेवता असे दोन ताटात ठेवलेत, म्हणजे गरम असले तरी ते चिकटणार नाहीत. आता हे तयार झालेले मालवणी वडे किंवा कोंबडी वडे आपण सर्व करणार आहोत. सुंदर असं तयार झालेले हे मालवणी वडे किंवा कोंबडी वडे आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलं असेल, भाजणी वगैरे काहीच न करता आपण छान असे टम्म फुगलेले आपले हे कोंबडी वडे तयार झालेत. हे तुम्ही चिकन, मटण, काळ्या वाटाण्याची उसळ कशासोबतही खाऊ शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे मालवणी वड्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे मालवणी वडे घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे मालवणी वडे कसे झालेत ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या मालवणी वडे किंवा कोंबडी वड्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.